Attention, position. Upper block. Left hand first. One, two, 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 one. Center block.
जोरदार टाळी झाली पाहिजे.
One, two, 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 one.
आपल्या बुद्धीबरोबरच शारीरिक विकास महत्वाचा असतो.
One, two.
स्वसंरक्षणाचे धडे या ठिकाणी विद्यार्थ्यांना कराट्याच्या माध्यमातून ऋषी सर देतात.
One, two, one,
आणि त्यांना सहकार्य करणारे सचिन सर सुद्धा सोबत आहे.
One, two, one, two, one.
वर्षभरात अतिशय सुंदर प्रकारे ऋषी सर इथे म्हणजे रोजच व्यायाम असो, कराटे असो,
Two, one.
त्यांच्या बौद्धिक विकासासोबत त्यांचा शारीरिक विकास होण्यासाठी
One.
प्रयत्न करत आहे.
One, two. One.
जीवनदायी रुर्बन निधीची आष्टी शाखेचे व्यवस्थापक माझे मित्र सन्माननीय अर्जुन यादव सर यांचं आगमन झालं. धन्यवाद सर. या.
आलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
Side center block. One, two, one,
आवाज.
One, two, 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 one. Position. Punch. Face punch.
Black belt नावाचा एक कराट्यांमधला प्रकार असतो.
One, two,
black belt म्हणजे ज्याच्यामध्ये
one, two, one.
कराट्यांचं पहिलं प्रशिक्षण ज्याला म्हणतात,
Middle punch.
त्या ब्लॅक बेल्टचे हे काही प्रकार आहेत.
One, two, one, two, One, two, one, two.
अशा खेळांमधून विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास तर होतोच, सर्वात महत्त्वाचं संघ भावना, खेळाडू वृत्ती, त्यांच्यातली सहकार्याची भावना वाढते आणि शिस्त.
Attention, position. One count, three.
जोरदार टाळ्या मात्र तुमच्याकडून झाल्या पाहिजे, तर त्यांना उत्साह येणार आहे.
One, two, one, two, one.
बऱ्याच जणांना वाटू शकतं ह्यांच्या कराट्याने काय होणार आहे. ज्यांना अनुभव घ्यायचा आहे एखाद्या समोर येऊन बघा, खूप भारी किक मारतात ते. त्या काळी दाजी म्हणले मीच पाहतो, फुटबॉल सारखे उडून जातात. जोरदार टाळी झाली पाहिजे या चिमुकल्यांसाठी.
One, two, one, two, one, two, one, two, one, two. Left change. One, two, one, two, one, two, one, two.
के म्हणताना पुढच्याकडे बघा, आपल्या पुढचा विद्यार्थी बघून के. वा.
एनर्जी डाऊन नाही झाली पाहिजे. आवाज.
पालकांनी आवडीचा मेनू आणला नव्हता वाटते, जरा एनर्जी वाटत नाही. Thank you.
धन्यवाद.
Very good. खूप छान, टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. पालकांना अगोदर सूचना केलेल्या होत्या, कोणीही कार्यक्रमातून गावात जाऊ नये, 2 मिनिटात बाहेरून येतो, दवाखान्यातून जाऊन येतो, थोडी.